आणि लाडकी बहीण या योजनेच्या विरोधात काँग्रेसचे नागपूरमधले नेते वडपल्लीवार यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे. पण आपला शासकीय योजनेला विरोध नाही, तर जनतेचा पैसा योग्य रीतीनं वापरला जावा यासाठीही याचिका केल्याचं त्यांनी म्हटलंय. वडपल्लीवार यांनी याचिका केल्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी टीका केली होती. त्यानंतर आपण कोणत्याही शासकीय योजनेला विरोध केला नाही असं वडपल्लीवारांनी म्हटलंय. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा हाच आरोप केला की अनिल वडपल्लीवार यांच्या मागे काँग्रेस आहे. मात्र तिकडे प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे नाना पटोले आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी अनिल वडपल्लीवार हे काँग्रेसचे कार्यकर्ते नाहीत अशी भूमिका घेतली. नेमका काय प्रकार आहे, अनिल वडपल्लीवार स्वतः काय सांगतायत, काय म्हणणं आहे त्यांचं, आम्ही त्यांच्या निवासस्थानी आलो आहोत, त्यांच्याशी बोलूया. अनिलजी, NDTV सोबत आपण बोलताय, खूप खूप धन्यवाद. आपण काँग्रेसचे कार्यकर्ते आहात काय, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे, आपलं काय म्हणणं आहे?
मी काँग्रेसचा एक फार छोटा लेवलचा कार्यकर्ता आहे. मी कोणताही पदाधिकारी नाही आहे आणि त्यामुळे लोकांनी जो म्हणजे गैरसमज पसरलेला आहे की काँग्रेस पक्षामार्फत ही याचिका दाखल केली, ही फार चुकीची समजूत आहे. आणि दुसरं आता मला सांगायचे असं आहे की माननीय आदरणीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी शासकीय कार्यक्रमात माझं नाव घेऊन आरोप केलेला आहे, ते फार खोटं आहे. मी जी जनहित याचिका दायर केलेली आहे त्यामध्ये असा कोणत्याही योजनेचा उल्लेख नाही आहे, हे कृपया नोंद घ्यावी सर्वांनी. त्यामुळे गैरसमज पसरत आहे, म्हणून मी हा खुलासा तुमच्या माध्यमातून मी देत आहे.
आपण सांगताय की आपण लहान कार्यकर्ते आहे, पण भाजपचं असं म्हणणं आहे की आपण त्यांच्या नेत्यांचे, कित्येक उमेदवारांचे निवडणूक प्रतिनिधी राहिलेले आहात, त्याबद्दल काय सांगा?
कसं आहे की मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे आणि मला जे काम जमते, पक्षाचा केव्हाही कोणताही आदेश आला तर मी त्याप्रमाणे कामं करतो.
जी, एक महत्त्वाचा प्रश्न इथे उभा होतो की आपण म्हणताय की आपल्या याचिकेमध्ये लाडकी बहीण योजनेचा उल्लेख सुद्धा नाही आहे, मग ही याचिका जी आहे नेमकी कशा विरुद्ध आहे?
या याचिकेमध्ये मी उच्च न्यायाच्या निदर्शनास हे आणून देत आहे की राज्यावर कर्जाचा डोंगर वाढतो आहे. आपण व्याजाच्या माध्यमातून अफाम पैसे व्याज द्यावं लागत आहे आणि दिवसेंदिवस हे वाढतच आहे. म्हणून कुठेतरी जनतेच्या पैशाचा सदुपयोग झाला पाहिजे असं मला वाटते, म्हणून मी ही याचिका दायर केलेली आहे.
खूप धन्यवाद. तर अनिल वडपल्लीवार यांचं म्हणणं आहे की हो, मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, पण ही जी याचिका आहे ती मी मांडली आहे एक माझ्या वैयक्तिक अधिकाराच्या अन्वये आणि मी व्यक्तिशः लाडकी बहीण योजनेच्या विरोधात नाही असं त्यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.